सोलापुरातील तरुणाकडून एकोणतीस ग्रॅम एमडी ड्रग जप्त. अंदाजे त्र्याहत्तर हजार रुपये किमतीचे एकोणतीस ग्रॅम सोलापूर शहर पोलिसांनी ड्रग्ज केले जप्त. या प्रकरणी अमीर दिना या तीस वर्षीय तरुणाला पोलिसांनी केली अटक. एमडी ड्रग्ज प्रकरणातील आरोपीला तीन ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी मिळाली असून पुढील तपास सुरू आहे.
काल दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दुपारच्या वेळेस अ, गोपनीय माहिती मिळाल्यावरून पोलीस स्टेशन जेल रोड येथील डी बीचे अधिकारी आणि स्टाफ यांच्या अ, कारवाईतून अ, सोलापूर शहराचाच रहिवासी असलेला अमीर हमजा अखलाक दिना, वय वर्ष तीस, याच्या ताब्यातून एकोणतीस ग्राम एम डी ड्रग्ज रिकव्हर करण्यात आलेला आहे. त्याच्यावर एन डी पी एस कायदा कलम आठ, बावीस आणि एकोणतीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून अ, त्याला आज मान्य न्यायालयासमोर हजर केला असता अ, दिनांक तीन ऑक्टोबरपर्यंत त्याला मान्य न्यायालयाने पोलीस कस्टडी दिलेली आहे. यामध्ये उर्वरित तपास सुरू आहे. काही तपास टीम आमच्या आता या तपासामध्ये रवाना होत आहे.
साधारण त्याची किंमत?
साधारण किंमत याची बहात्तर हजार आठशे रुपयापर्यंत किंमत आहे आणि यामध्ये अ, प्रामुख्याने जेल रोड पोलीस स्टेशनचे पी आय राऊत आणि त्यांची D B A P I Shri Nitin Patil आणि डी बीचे सर्व कर्मचारी यांच्या या कामगिरीतून अ, सदरची कारवाई झालेली आहे.